यंदाच्या विधानसभा निवडणुकीदरम्यान महाराष्ट्रामध्ये अभूतपूर्व अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. त्यात सत्ताधारी महायुती आणि महाविकास आघाडीतील प्रत्येकी 3 प्रमुख पक्ष तसेच मनसे, परिवर्तन महाशक्ती तिसरी आघाडी, वंचित बहुजन यांच्यासोबत अनेक मतदारसंघात अपक्ष उमेदवारांनी उभं केलेलं आव्हान यामुळे अनेक मतदारसंघातील समीकरणं पार बदलून गेलेली दिसतात. यामुळे कुठला पक्ष आघाडीवरती राहणार, कुठला उमेदवार जिंकणार याबाबत वेगवेगळे दावे केले जात असले तरी संभाव्य निकालाबाबत ठामपणे काहीच सांगता येत नाहीये. एवढंच नाही तर अत्यंत अटीतटीच्या लढतींमुळे सत्ताधारी महायुती आणि विरोधी पक्षांमधील महाविकास आघाडी यापैकी कुणालाही स्पष्ट बहुमत मिळणं कठीण असल्याचेही दावे केले जात आहेत. तसेच निकालानंतर युती आघाडीची फेरमांडणी होण्याची आणि अपक्षांना सुगीचे दिवस येण्याची शक्यता वाढलेली आहे. या विधानसभा निवडणुकीमध्ये राज्यातील सर्वच पक्षांमध्ये बंडखोरीला उधाण आलेलं आहे. तसेच जवळपास 50 मतदारसंघात तगडे अपक्ष उमेदवार रिंगणात उतरलेले आहेत. यापैकी अनेक अपक्षांच्या विजयाची शक्यता अधिक आहे. त्यामुळे निकालानंतर राज्यात अपक्ष उमेदवार मोठ्या प्रमाणात निवडून येतील आणि 1995 सारखी परिस्थिती निर्माण होईल असे दावे केले जात आहेत. याच पार्श्वभूमीवर सद्यस्थितीत कुठले अपक्ष उमेदवार विजयी होण्याची शक्यता अधिक आहे आणि ते कुणाला पाठिंबा देऊ शकतात याचाच आपण आज आढावा घेऊयात. नमस्कार, मी मयुरी आणि तुम्हाला तर माहितीच आहे की आपला vishaych bhari आहे. मंडळी, मागच्या 5 वर्षात राज्यात झालेल्या राजकीय उलथापालथी आणि फोडाफोडीचा परिणाम आणि महायुती आणि महाआघाडीमध्ये झालेली 3-3 प्रमुख पक्षांची गर्दी यामुळे उमेदवारी न मिळालेल्या अनेक इच्छुकांनी बंडखोरीचा पर्याय निवडला होता. वरिष्ठांकडून झालेल्या मनधरणीनंतर यापैकी काही बंडखोरांनी माघार घेतली तर अनेक अपक्ष रिंगणात कायम राहिलेत आणि यामुळेच अनेक मतदारसंघातील लढतींवरती त्यांचा मोठा प्रभाव राहण्याची दाट शक्यता निर्माण झालेली आहे. तसेच मुख्य उमेदवारांऐवजी अपक्षच बाजी मारून जातील अशी परिस्थिती सुद्धा काही ठिकाणी दिसतीये. त्यापैकी प्रमुख मतदारसंघ आहेत पुढील प्रमाणे. अपक्ष उमेदवाराचा विजय होण्याची शक्यता असलेला पहिला विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे रामटेक विधानसभा मतदारसंघ. रामटेकमध्ये महायुतीकडून भाजपाचे आशिष जयस्वाल विरुद्ध महाविकास आघाडीकडून ठाकरे गटाचे विशाल बरबटे यांच्यात मुख्य लढत होतीये. मात्र इथे काँग्रेसचे नेते राजेंद्र मुळक यांनी बंडखोरी केली आहे. तसेच तेथील काँग्रेसच्या स्थानिक नेतृत्व आणि पक्ष संघटनेचा मुळक यांना पाठिंबा दिसतोय. अशा परिस्थितीमध्ये सांगली पॅटर्न प्रमाणे येथे सुद्धा मतदान होऊन त्यात अपक्ष राजेंद्र मुळक हे बाजी मारू शकतात. राजेंद्र मुळक हे विजयी झाले तर ते महाविकास आघाडीसोबत राहण्याची शक्यता आहे. अपक्ष उमेदवार विजयी होण्याची शक्यता असलेला दुसरा मतदारसंघ आहे तो म्हणजे पाटण. सातारा जिल्ह्यातील पाटण विधानसभा मतदारसंघामध्ये महायुतीकडून शिवसेना शिंदे गटाचे शंभूराज देसाई यांच्या विरुद्ध महाविकास आघाडीकडून ठाकरे गटाचे हर्षद कदम आमने सामने आहेत.
इथे शरद पवार गटाकडून इच्छुक असलेल्या सत्यजित सिंह पाटणकर यांनी बंडखोरी केलेली आहे. पाटणमध्ये परंपरागतरित्या देसाई विरुद्ध पाटणकर अशीच लढत होत असली तरी सुद्धा सद्यस्थितीमध्ये पाटणमध्ये परंपरागतरित्या देसाई विरुद्ध पाटणकर अशीच लढाई होत आली आहे. सद्यस्थितीमध्ये इथे शिंदे गट विरुद्ध ठाकरे गट अशी लढत असली तरी त्यामध्ये शिवसेनेच्या मतांचं विभाजन होण्याची शक्यता आहे. तसेच त्याचा फायदा होऊन अपक्ष उमेदवार सत्यजित सिंह पाटणकर हे बाजी मारून जाऊ शकतात. पाटणकर हे विजयी झाले तर ते महाविकास आघाडी सोबतच राहतील अशीही शक्यता वर्तवली जाते. मोठ्या प्रमाणावरती बंडखोरी झाल्याने चर्चेत असलेला तिसरा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे चंदगड. कोल्हापूर जिल्ह्यातील चंदगड विधानसभा मतदारसंघात महायुती आणि महाविकास आघाडी यांच्या अधिकृत उमेदवारांविरोधात बंडखोरी झाली आहे. इथे महायुतीकडून अजित पवार गटाचे राजेश पाटील विरुद्ध शरद पवार गटाच्या नंदिनीताई बाभुळकर कुपेकर अशी लढत होतीये. मात्र या ठिकाणी महायुतीमध्ये राजेश पाटील यांच्या विरोधात भाजपचे शिवाजी पाटील आणि जनसुराज्यचे मानसिंग खोराटे यांनी बंडखोरी केलेली आहे. तर महाविकास आघाडीमध्ये नंदिनीताई बाभुळकर कुपेकर यांच्या विरोधात काँग्रेसचे अप्पी पाटील यांनी बंडखोरी केली आहे. इथली सध्याची समीकरणं पाहता राष्ट्रवादीच्या दोन्ही गटांमध्ये मतविभाजनाची शक्यता आहे. तर स्थानिक नेत्यांच्या पाठिंब्यावरती भाजपचे बंडखोर शिवाजी पाटील बाजी मारण्याची शक्यता आहे. विजयी झाल्यास ते परिस्थिती पाहून भाजपला पाठिंबाही देऊ शकतात. पुढे अपक्ष उमेदवार निवडून येण्याची शक्यता अधिक असलेला चौथा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे कोल्हापूर उत्तर विधानसभा मतदारसंघ. उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या अखेरच्या दिवशी काँग्रेसच्या अधिकृत उमेदवार मधुरिमा राजे यांनी घेतलेल्या माघारीमुळे तिथे बंडखोरी केलेल्या अपक्ष उमेदवाराला पाठिंबा देण्याची वेळ काँग्रेसवरती आलेली होती. कोल्हापूर उत्तरमध्ये शिवसेना शिंदे गटाचे राजेश क्षीरसागर विरुद्ध अपक्ष राजेश लाटकर यांच्यात मुख्य लढत होतीये. तसेच सतेज पाटील यांनी प्रतिष्ठेची लढत केलेली असल्यामुळे या मतदारसंघातून राजेश लाटकर हे विजयी होऊ शकतात. तसेच ते विजयी झाल्यास ते काँग्रेस सोबत राहणार असंही बोललं जाते. यानंतर अपक्ष उमेदवार निवडून येण्याची शक्यता अधिक असलेला पाचवा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे सांगली विधानसभा मतदारसंघ. लोकसभा निवडणुकीमध्ये सांगली पॅटर्नमुळे गाजलेल्या सांगलीतील सांगली विधानसभा मतदारसंघात सुद्धा बंडखोरी झाली आहे. तसेच या ठिकाणी काँग्रेसच्या उमेदवाराविरोधात बंड करत जयश्रीताई पाटील या अपक्ष म्हणून रिंगणात उतरल्यात आणि त्यामुळे सांगलीमध्ये भाजपचे सुधीर गाडगीळ यांच्या विरुद्ध काँग्रेसचे पृथ्वीराज पाटील विरुद्ध जयश्रीताई पाटील अशी लढत रंगलेली दिसतीये. तसेच या प्रमुख 3 उमेदवारांसह 14 उमेदवार रिंगणात असल्याचा कुणाला फटका बसणार याचंही गणित राजकीय जाणकार मांडतात. एकूणच परिस्थिती पाहता लोकसभा निवडणुकीची पुनरावृत्ती विधानसभेत झाल्यास जयश्रीताई पाटील ह्या धक्कादायक निकाल नोंदवून विजयी होऊ शकतात आणि त्या विजयी झाल्या तर त्या काँग्रेसला पाठिंबा देतील असंही बोललेलं जात आहे. पुढे बीडमधील आष्टी विधानसभा मतदारसंघात होत असलेल्या वैशिष्ट्यपूर्ण लढतीमध्ये अपक्ष उमेदवारामुळे रंगत आली आहे. आष्टीमध्ये भाजपचे सुरेश धस विरुद्ध शरद पवार गटाचे मेहबूब शेख विरुद्ध अजित पवार गटाचे बाळासाहेब आजबे अशी लढत होतीये.
त्याशिवाय भाजपचे माजी आमदार भीमराव धोंडे हे सुद्धा इथून रिंगणात उतरलेत. इथे भाजपा आणि राष्ट्रवादी काँग्रेसमधील दोन्ही गटात होणाऱ्या मतविभाजनाचा फायदा घेत भीमराव धोंडे बाजी मारून जातील अशी चर्चा मतदारसंघामध्ये रंगलेली दिसते. सद्यस्थितीला निवडून आल्यास ते कुठल्या पक्षाला पाठिंबा देतील याबाबत मात्र संभ्रमाची स्थिती निर्माण झाली आहे. त्यानंतर तगड्या बंडखोर उमेदवारामुळे चर्चेत असलेला 7वा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे नांदगाव विधानसभा मतदारसंघ. नांदगावमध्ये महायुतीकडून शिवसेना शिंदे गटाचे सुहास कांदे विरुद्ध महाविकास आघाडीकडून ठाकरे गटाचे गणेश धात्रक अशी मुख्य लढत होतीये. मात्र इथे समीर भुजबळ यांनी बंडखोरी केली आहे. 2019 पर्यंत इथे पंकज भुजबळ हे आमदार होते. मात्र सुहास कांदे यांनी 2019 मध्ये त्यांचा पराभव केलेला होता आणि त्यामुळेच या मतदारसंघामध्ये भुजबळ कुटुंबियांचा प्रभाव राहिलेला दिसतोय. अशा परिस्थितीमध्ये आता कांदे आणि धात्रक यांच्यामध्ये शिवसेनेच्या मतांची विभागणी झाली आणि भुजबळांना मानणारा मतदार पाठीशी राहिला तर समीर भुजबळ हे नांदगाव मधून विजयी होऊ शकतात. समीर भुजबळ हे जर विजयी झाले तर ते अजित पवार गटासोबत जाण्याची शक्यता अधिक वर्तवली जाते. आता बंडखोर उमेदवारामुळे चर्चेत आलेला सर्वात शेवटचा मतदारसंघ आहे तो म्हणजे इंदापूर विधानसभा मतदारसंघ. इंदापूरमध्ये महायुतीकडून अजित पवार गटाकडून विद्यमान आमदार दत्तामामा भरणे, शरद पवार गटाकडून माजी आमदार हर्षवर्धन पाटील रिंगणात आहेत. मात्र हर्षवर्धन पाटील यांच्या उमेदवारीला विरोध करत प्रवीण माने हे अपक्ष म्हणून रिंगणात उतरलेत. सोनाई डेअरीच्या माध्यमातून त्यांनी या भागात आपला प्रभाव निर्माण केलेला आहे. तसेच भरणे आणि हर्षवर्धन पाटील हे दोन्ही उमेदवार नको असलेला मतदार नवा चेहरा म्हणून मानेंच्या मागे उभा राहू शकतो. अशा परिस्थितीमध्ये प्रवीण माने हे आश्चर्यकारकरित्या विजय मिळवू शकतात. तसेच ते विजयी झाल्यास प्रवीण माने शरद पवार गटाला पाठिंबा देऊ शकतात असं बोललं जात आहे. आता वर उल्लेख केलेल्या 8 मतदारसंघांशिवाय राज्यातील आणखी अशा 10 ते 12 मतदारसंघामध्ये अपक्ष उमेदवार हे विजय मिळवू शकतात अशी परिस्थिती आहे. आता एवढ्या प्रमाणावरती अपक्ष उमेदवार निवडून आल्यास त्याचा राज्यातील सत्ताकारणावरती निश्चितपणे परिणाम होऊ शकतो. तसेच पुढच्या सरकार स्थापनेमध्ये त्यांची भूमिका सुद्धा तितकीच महत्वाची ठरू शकते. अशा परिस्थितीमध्ये आता महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यापैकी जी आघाडी राज्याच्या विधानसभेत बहुमताचा आकडा असलेल्या 145 या आकड्याच्या जवळ जाईल त्याच्या मागे हे अपक्ष उमेदवार किंवा अपक्ष आमदार उभे राहू शकतात. आता वर उल्लेख केलेल्या अपक्षांशिवाय राज्यात बंडखोरी करून रिंगणात उभ्या असलेल्या अपक्ष आमदारांपैकी कोण कोण विजयी होऊ शकतं याबाबतचा तुमचा अंदाज तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून जरूर कळवा. आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, तसेच आमच्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.